नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता नुकसान भरपाई ही कधी भेटणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये खूप दिवसापासून म्हणजे या महिन्यामध्येच खूप दिवसापासून पाऊस हा सुरू झालेला आहे. तर या पावसामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर खूप पिकांचे या ठिकाणी नुकसान झाल्यामुळे आता हे जे शेतकरी होते त्यांनासुद्धा आता नुकसान भरपाई मिळणार आहे का, त्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी तर त्यांचे या ठिकाणी कांदा असो या किंवा दुसरे कोणते पिके असो, तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या 15 दिवसापासून सदा मुसळधार पाऊस पडू राहिला. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून आता या ठिकाणी शेतकरी संकटात सापडलेला आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे देखील अजून पूर्ण झालेले नाही आहेत. तर नाशिक जिल्ह्यामधील जे शेतकरी होते तर त्यांचा आता कांदा पिकात पाणी साचल्यामुळे कांदा शेत आता या ठिकाणी खूप सारे शेतकऱ्यांचे जे कांदे होते ते आता पाण्याखाली गेलेले आहेत. तर जास्त पावसाने शेडमध्ये असलेले जे शिमला मिरची होती ती सुद्धा आता या ठिकाणी खराब झालेली आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांच्या हाती तोंडाशी आलेला घास सुद्धा आता या ठिकाणी हिरकावून गेलेला आहे. तर मित्रांनो, हा जो नुकसान झालेला शेतकऱ्यांचा, तर त्याची या ठिकाणी आता भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे का नाही, तर ते आता पाहणं गरजेचं पडणार आहे. तर दुसरीकडे जे नाशिक जिल्ह्याच्या सिन्नरमध्ये सुद्धा आता या ठिकाणी पावसात बाजार समितीमध्ये खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्यामुळे कांदा असो या किंवा वेगवेगळे फळभाजी असो त्यांचंसुद्धा या ठिकाणी खूप सारे नुकसान झालेले आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप सारे शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तर सततच्या पावसामुळे पिके कुजण्याच्या अवस्थेत आलेले आहे. तर कांदा पीक मातीमोल झाले असून आंबा पिकाला सुद्धा आता या ठिकाणी खूप सारं नुकसान झालेलं आहे. आंब्यांचे सुद्धा जे शेतकरी होते तर त्या शेतकऱ्यांचे सुद्धा आता या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तर जालना जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता पावसामुळे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आता या ठिकाणी पावसाने खूप खूप सारा कहर केलेला असल्या कारणाने खूप साऱ्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, आता कोकणात सुद्धा पावसाचा जोर आता या ठिकाणी वाढलेला आहे. तर कोकणातील सर्व जिल्ह्यात सोमवार दिवसभर मुसळधार पाऊस पडलेला असून तर मंगळवारी देखील सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू होता. त्याच कारणामुळे आता तिथले जे नदी नाले जे असतील ते सुद्धा आता वाहू लागलेले. तर त्या कोकणात सुद्धा या ठिकाणी रेड अलर्ट जारी केलेला आहे. तर या जिल्ह्यामधील जे शहरं असतील तर त्यांनासुद्धा आता या ठिकाणी वाहतुकीचे परिणाम या ठिकाणी होत आहे. तर कोकणात सुद्धा खूप सारे शेतकऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी नुकसान झाले. नाशिकमध्ये रविवारनंतर सलग दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे. तर या ठिकाणी आता जे शेतकरी होते तर त्यांचे सुद्धा खूप सारे भाजीपाल्याचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातसुद्धा गेल्या 2-3 दिवसापासून मान्सूनने जोरात आगमन या ठिकाणी मुसळधार पाऊस तिथं सुद्धा झालेला आहे. तर सलगच्या पावसाने जिल्ह्यात भीमा आणि नीरा खोऱ्यात अपूर स्थिती निर्माण झाली आहे. पंढरपुरात सुद्धा खूप साऱ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. तसंच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी 8 वाजेपासून 24 तासांमध्ये धरणात गेले 6.67 TMC पाण्याची या ठिकाणी आवक ही झालेली आहे. तर पुणे जिल्ह्यातील जे सुद्धा शेतकरी तर त्यांचे सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेले. तर मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी नुकसान भरपाई ही मिळणार आहे का नाही तर ते पाहणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, विरोधी पक्ष नेते जे आहेत ते आता सरकारकडे शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यास आता या ठिकाणी सांगत आहे. तर मित्रांनो, नुकसान भरपाईची जी सुद्धा नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी सुद्धा नवनवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरात लवकर बघायला मिळेल.